नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत.
Udyamena हि सिध्यन्ति कार्याणि न मनोरथैः. न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः.
संस्कृते अर्थः. यथा सुप्तस्य सिंहस्य मुखे मृगाः न प्रविशन्ति तथा मनोरथैः न, परन्तु उद्यमेन हि कार्याणि सिद्ध्यन्ति. भावार्थ, ज्याप्रमाणे झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वयं जात नाही, त्याचप्रमाणे कार्ये केवळ मनात इच्छा ठेवून नाही तर प्रयत्न केल्यानेच पूर्ण होतात. Meaning in English. Work does not get accomplished by merely desiring for its completion, the way deer do not enter in a sleeping lion's mouth on their own. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.